बाबासाहेब आंबेडकर यांना मी बराच वेळ झालेला आहे, त्यामुळे मी जास्त काही बोलणार नाही. अवघ्या 2 मिनिटामध्ये मी माझं भाषण या ठिकाणी समाप्त करतो, कारण काही मुंबईवरून आलेले आहेत, काही पुण्यावरून आलेले आहेत, काही औरंगाबादवरून आलेले आहेत, काही दिल्लीवरूनही या ठिकाणी आलेले आहेत. त्या सर्व मंडळींना परत पुरस्कार घेऊन वापससुद्धा जायचं आहे. त्याच्यामुळे मी अधिक वेळ न घेता या ठिकाणी अगदी थोडक्यामध्ये माझे विचार या ठिकाणी मांडतो. 2013मध्ये जागतिक आंबेडकरवादी साहित्य महामंडळाची स्थापना झाली. आज या संस्थेला 10 वर्षे झालेली आहे. भारतामध्ये अनेक साहित्य संमेलनं होतात, आंबेडकरवादी साहित्य संमेलने होतात, मराठी साहित्य संमेलने होतात, फुले शाहू आंबेडकर विचारांची साहित्य संमेलने होतात. पण माझ्या मनामध्ये एक खंत होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण विश्वरत्न म्हणतो. डॉक्टर बाबासाहेबांचं जे कार्य आहे ते संपूर्ण विश्वामध्ये आहे. बाबासाहेबांना मानणारा अमेरिकेमध्ये सुद्धा आहे, बाबासाहेबांना मानणारा इंग्लंडमध्ये सुद्धा आहे. मी स्वतः युरोपमध्ये गेलो आहे आणि इंग्लंडमध्ये सुद्धा गेलो आहे. मी 2014मध्ये जेव्हा युरोपमध्ये गेलो होतो फ्रान्सला, फ्रान्समध्ये माझं 2 दिवस भाषण होतं, तिथे सुद्धा बाबासाहेबांना मानणारा प्रचंड वर्ग आहे. जर्मनीमध्ये ज्या देशामध्ये मी गेलो तिथे सुद्धा बाबासाहेबांना मानणारा मोठा वर्ग, इटलीमध्ये बाबासाहेबांना मानणारा मोठा वर्ग आणि जगातले जे सबंध ख्रिश्चन लोक आहेत ते व्हॅटिकन सिटीला जात असतात. इटलीची जी राजधानी आहे रोम आहे, ज्यावेळेला मी रोमला गेलो होतो आणि तिथून जवळच व्हॅटिकन सिटी आहे, त्या व्हॅटिकन सिटीला मी गेलो होतो. मला तिथे कोणाचेही ग्रंथ दिसले नाही ख्रिस्ती ग्रंथाव्यतिरिक्त. फक्त बाबासाहेबांचे ग्रंथ मला व्हॅटिकन सिटीमध्ये दिसले. मित्रांनो, बाबासाहेबांना जपान मानते, इंग्लंड, सगळीकडे बाबासाहेबांना मानलं जातं. संयुक्त राष्ट्र संघामध्ये सुद्धा बाबासाहेबांची आता जयंती साजरी व्हायला लागली आहे. आणि ज्या वेळेला आम्ही दुसरं आंबेडकरवादी विश्व साहित्य संमेलन मलेशियामध्ये घेतलं होतं, त्यावेळेला आम्ही ठराव केले होते काही की मलेशिया सरकारने 14 एप्रिल हा जो दिवस आहे, या दिवसाच्या निमित्ताने बाबासाहेबांची जयंती मोठ्या देश म्हणजे संपूर्ण मलेशियामध्ये साजरी केली पाहिजे. यावर्षीपासून मलेशियामध्ये बाबासाहेबांची 14 एप्रिल जयंती साजरी होत आहे मित्रांनो. याच्यापेक्षा जागतिक आंबेडकरवादी साहित्य महामंडळाचं यश कोणतं असू शकतं? आम्ही अनेक विद्यापीठांना सुद्धा पत्र लिहिलेली आहे. अमेरिकेच्या विद्यापीठाला पत्र लिहिलेली आहे, लंडन विद्यापीठाला, फ्रान्स विद्यापीठाला, जर्मनच्या विद्यापीठाला की बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा तुमच्या अभ्यासक्रमामध्ये आपण लावली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांचं अध्यासन तुमच्या विद्यापीठामध्ये असलं पाहिजे. आणि आम्ही आंबेडकरवादी विश्व साहित्य संमेलन घेतो म्हणजे नेमकं करतो काय? बाबासाहेबांचं हे जे साहित्य आहे, ते साहित्य, हा बाबासाहेबांचा विचार त्या देशातल्या विद्यापीठामध्ये, त्या देशातल्या जनतेमध्ये आणि सबंध विश्वामध्ये नेण्याचं काम आम्ही या निमित्ताने करतो आहे. मला या ठिकाणी अधिक वेळ घ्यायचा नाही, कारण पुरस्कारासाठी अगोदरच खूप वेळ झालेला आहे. आपण सर्व मंडळी या ठिकाणी आलात. मला एक गोष्ट सांगायची आहे. ॲडव्होकेट भूपेश पाटील फार मोठे नामांकित वकील आहेत, सुप्रीम कोर्टाचे मोठे वकील आहेत. त्यांच्याकडे कधी जा तुम्ही, प्रचंड गर्दी असते. त्यांनी आम्हाला जागा दान दिलेली आहे. त्यांनी आम्हाला जागा दान दिली. त्या जागेवर आमचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च सेंटर आम्ही तयार करत आहोत, आंतरराष्ट्रीय रिसर्च सेंटर. म्हणजे पुरस्कारासाठी जर तुम्ही जर आले नागपुरात, राहण्याची व्यवस्था आम्ही तिथे करणार, सगळी व्यवस्था आम्ही तिथे करणार. त्याचं श्रेय ॲडव्होकेट भूपेश पाटील आहे. सांगायचा मुद्दा, बरेच उपक्रम आम्ही अखिल भारतीय आंबेडकरवादी साहित्य संमेलनंसुद्धा घेतली. माणिकजी खोब्रागडे या ठिकाणी बसलेले समोर. आम्ही जिल्हास्तरीय संमेलनंसुद्धा घेतलेली आहे, राष्ट्रीय कवी संमेलनंसुद्धा घेतलेली आहे, विविध चर्चासत्रसुद्धा आम्ही या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये घेतलेली आहे. अनेक उपक्रम आम्ही राबवत असतो. पण आमच्या संघटनेचं एकच वैशिष्ट्य आहे की जगामध्ये विश्व साहित्य संमेलन घेणारी, ते आंबेडकरवादी विश्व साहित्य संमेलन घेणारी ही एकमेव संस्था असल्याचा आजही मला मनापासून अभिमान वाटतो. आणि तुम्हाला मी निमंत्रण देतो दुबईच्या संमेलनाचं. 6 नोव्हेंबर ते 13 नोव्हेंबरच्या दरम्यान दुबईला संमेलन आहे, मोठं संमेलन आहे.
आणि मी खरोखरच त्यांचा म्हणजे आभारी आहे की ज्या महाविद्यालयाची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली, त्या महाविद्यालयाला आता 75 वर्ष झाली आणि त्या महाविद्यालयाच्या प्राचार्या दुबईच्या संमेलनात आमच्यासोबत आहेत. खरोखरच मी त्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि त्यांच्या सहकार्याने, आपल्या सर्वांच्या सहकार्याने दुबईचं संमेलन यशस्वी होईल याची शाश्वतीसुद्धा मी आपणास देतो. आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपण सर्वांचं अभिनंदन करतो आणि अधिक वेळ न घेता, कारण कार्यक्रमाला बराच वेळ झालेला असल्यामुळे मी माझं भाषण या ठिकाणी थांबवतो. जय भीम, जय भारत.
आयुष्य बाबासाहेबांच्या चळवळीसाठी समर्पित उपस्थिती मिळत आहे. राष्ट्रीय जीवन गौरव पुरस्कार मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये देण्यात येत आहे. टाळ्या वाजवाव्या. डॉक्टर बी रंगराव यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय जीवन गौरव पुरस्काराने इथे सन्मानित करण्यात. राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार डॉक्टर जगन तराडे सर यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार मिळत आहे. क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले राष्ट्रीय पुरस्कार असहमतीचे रंग या कविता संग्रहास नामदेव ढसाळ राष्ट्रीय. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवाव्या. डॉक्टर अशोक पळवेकर सरांबद्दल काय बोलावं, ज्यांचं आदर्श मानून ज्यांच्याकडे पाहून आम्ही चळवळीमध्ये आहोत असे प्राचार्य डॉक्टर अशोक पळवेकर सर यांच्या मातोश्री रमाई आंबेडकर राज्यस्तरीय पुरस्कार देण्यात येत आहे. तळाशी या ललिता संग्रहास डॉक्टर गंगाधर कॉन्ताने राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान स्वीकारा. अरे टाळ्या होऊ द्या, हे आपलीच लेकरं आहेत, आपल्या पाठीवर कोण हात ठेवणार? आदर्श शिक्षक पुरस्कार घोषित झाला आहे, ते घेण्यासाठी आदर्श शिक्षक पुरस्कार स्वीकारण्यासाठी स्टेजवर या. आदरणीय पंडित कांबळे यांना या बालसाहित्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाल साहित्य पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे.
ओके.
त्यानंतर आदरणीय
ओके.
डॉक्टर शंकर चांदे.
ओके, चला लक्ष द्या.
डॉक्टर धनराज खानो.
दादा लक्ष द्या please. Okay, good. Madam, Vaishali madam एक.
Okay.
Doctor Nalini Borkar madam इथे. यानंतर डॉक्टर श्रद्धा वाशिमकर पालवी संग्रहास
चला, लक्ष द्या.
त्यांनी लेखन केलेलं आहे, त्याबद्दल त्यांना सावित्रीबाई फुले राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झालेला आहे. त्यांनी पुरस्काराचा स्वीकार पुरस्कार प्राप्त झालेला आहे, त्यांनी पुरस्काराचा स्वीकार करावा.
एक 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 प्लीज. लक्ष द्या प्लीज. पुढे लक्ष. दादा, पुढे लक्ष द्या. चला, लक्ष द्या.
आधी कल्याण मग मध्यांतर. डॉक्टर तिसरे आंबेडकरवादी विश्व साहित्य संमेलन थायलंड बँकॉकला त्यांना सावित्रीबाई फुले राज्यस्तरीय पुरस्कार देण्यात येत आहे. त्यांनी पुरस्काराचा स्वीकार करावा ही विनंती. बोरुडे यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जीवन गौरव पुरस्कार. डॉक्टर माधव बसवंते यांना डॉक्टर बाबासाहेब सावित्रीबाई
लक्ष द्या.
सुकेशिनी बोरकर. त्यांनी पुरस्काराचा स्वीकार करावा. येत आहे, त्यांनी पुरस्काराचा स्वीकार करावा.
थांबा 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 जरा एक मिनिट.
डॉक्टर प्रवीण खोब्रागडे साहेबांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात येत आहे. त्यांना मॅडमनी पुरस्काराचा स्वीकार करावा. दामोदर यांनी पुरस्काराचा स्वीकार करावा. रामदासजी पुजारी सर यांना बाबूराव बागुल राज्यस्तरीय पुरस्कार. चंपा भारद्वाज यांना सावित्रीबाई फुले राज्यस्तरीय पुरस्कार मिळत आहे, त्यांनी पुरस्काराचा स्वीकार करावा.
कथासंग्रहाला योगीराज वाघमारे राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झालेला आहे. त्यांनी पुरस्काराचा स्वीकार करावा. गौरवण्यात येत आहे, तरी आपण पुरस्काराचा स्वीकार करावा. प्राध्यापिका वैशाली देठे मॅडम आंतरराष्ट्रीय पुरस्कार देण्यात येत आहे, तरी मी त्यांना विनंती करतो की त्यांनी पुरस्कार स्वीकारावा. माननीय खेमराजजी कुंडे साहेब यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पुरस्कार. डॉक्टर राहुल इंगळे सर यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात येत आहे. तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देण्यात येत आहे, तरी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपला पुरस्कारांचा प्रदेश हा कविता संग्रह माननीय संदीप गायकवाड साहेबांनी लिहिलेला आहे. काव्यसंग्रह सुनंदा जुमले मॅडम यांनी लिहिलेला आहे. शंकरराव खरात राज्यस्तरीय पुरस्कार देण्यात येत आहे. त्यांनी आपला पुरस्कार स्वीकार करावा ही विनंती. डॉक्टर चंद्रशेखर
जरा एक.
स्तरीय नाट्य दिग्दर्शक पुरस्कार प्राप्त झालेला आहे. त्यांनी पुरस्काराचा स्वीकार करावा. डॉक्टर वीणा राऊत. रक्त फुलांचे ताटवे हा सुंदर असा कविता संग्रह नोमेश नारायण यांनी लिहिलेला आहे. त्यांच्या या काव्यसंग्रहाला केतन पिंपळ. प्राध्यापक ज्योती कानेकर, प्राध्यापक ज्योती कानेकर यांना सावित्रीबाई फुले प्रशांत खैरे यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात येत आहे. इंगोले यांनी लिहिलेला आहे. त्यांना क्रांतीसूर्य ज्योतिरावजी फुले राज्य सन्माननीय अशोक सन्मानित करण्यात येत आहे, तरी त्यांनी आपला पुरस्कार स्वीकारावा. त्यांनी येऊन आपला पुरस्कार स्वीकार करावा. माननीय डॉक्टर वासुदेव भगत सरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पुरस्कार देण्यात येत आहे. त्यांनी पुरस्काराचा स्वीकार करावा ही विनंती. माननीय Rambhau Petekar sir.
Okay, good.
Doctor Vaishali Pradhan madam. Madam.
डॉक्टर कैलास वानखेडे सर यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्यस्तरीय पुरस्कार देण्यात येत आहे. त्यांनी एम. एफ. जांभुडे यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्य पुरस्कार स्वीकार करावा.
अच्छा, हे वेगळे. ओके, चला, लक्ष द्या. एक मिनिट लक्ष द्या दादा.
प्राध्यापक भीमराव गायकवाड, मंगला जांभुडे, दया रंजना लोखंडे,
सगळ्यांना.
रचना यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. तरी.